Nashik Karmyogi Nagar RD circle जवळ 3 BHKचा fully furnished flat. Allotted 4 car parking, parking plus 6 फ्लोअरची building. Flat हा चौथ्या फ्लोअरवर आहे. एका फ्लोअरवर 4 फ्लॅट्स आहेत. 2 staircase, lift with battery backup, प्रशस्त lobby, separate shoe space. Flat हा ईस्ट फेसिंग आहे. स्पेशियस हॉल, आकर्षक फॉल सिलिंग, सुंदर असे interior केलेले आहे. फ्लॅट हा ॲज it is electronic व फर्निचरसह द्यायचा आहे. भरपूर प्रकाश व खेळती हवा. देवघर, किचन, युटिलिटी स्पेस, किचन ट्रॉलीसह एल शेप किचन ओटा, डायनिंग स्पेस. ही 2018ची बिल्डिंग आहे. पहिला AC bedroom, fire fighting system, CCTV surveillance, wash basin, Common Indian washroom, दुसरा बेडरूम, रोड फ्रंट बाल्कनी. फ्लॅटचा बिल्टअप एरिया 1458 स्क्वेअर फीट. फ्लॅटचा कार्पेट एरिया 770 स्क्वेअर फीट. चार कार parking चा area 600 square feet. Western washroom, तिसरा बेडरूम. फ्लॅटची ऑफर फर्निचरसह 96 लाख रुपये, निगोशिएबल. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क प्रोॲक्टिव्ह प्रॉपर्टीज, श्रीकांत पाटेकर, 9657017864.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी propertymaharashtra.com ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच Property Maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.